आणि यानंतर महाराष्ट्र केसरी chandraharr Patil आहेत आपल्यासोबत, आपण त्यांची देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात. आपण बघत आहोत महाराष्ट्र केसरी ही स्पर्धा सुरू होते आणि याच वेळेस गोंधळ निर्माण झालाय. कुस्ती चीट झाल्याशिवाय आणि दोन्ही खांदे मल्लाचे हे समांतरपणे टेकले तरच तुम्ही निर्णय देऊ शकता अशी कुठेतरी प्रतिक्रिया ही शिवराज राक्षेची आहे. तुम्ही हा सामना बघतच असाल, काय वाटतं हा सामना बघितल्यानंतर हा दिलेला निर्णय योग्य आहे का?
निर्णय तिथे व्हिडिओ जर बघितले तर ज्या अँगलने व्हिडिओ बघतो त्या अँगलमध्ये आपण त्याची दोन्ही पाठ भुजा टेकलेले नाहीत मॅटला, आणि त्या भुजा न टेकल्यामुळं निकाल जाहीर केल्यामुळं हा पुढचा प्रकार घडला जो शिवराज राक्षेकडून घडलेला आहे तो. त्यामुळे मला वाटतं निकाल देण्यात घाई केल्यामुळं हा पुढचा चुकीचा प्रकार जो घडलाय तो त्यामुळे घडलेला आहे. कारण आतापर्यंत असा प्रकार कधी घडलेला नाही, पण तो प्रकार का घडला ह्याच्या पाठीमागे पण काहीतरी कारण आहे असावे.
chandraharr आपण बघत आहोत या निर्णयाला कुठेतरी अमान्यपणे हा संपूर्ण आक्रमकपणा शिवराज राक्षे दाखवत आहे आणि याच आक्रमकपणे भूमिका घेत असतानाच त्यांनी पंचाला देखील कुठेतरी मारहाण केली आहे. हे कसं आणि काय पुढे नेमकी कारवाई केली जाऊ शकते का शिवराज राक्षे यांच्यावर, काय कसं बघता तुम्ही याकडे?
महाराष्ट्र केसरी होत असताना 15-20 वर्ष तो अगदी जीव रक्ताचं पाणी करून तिथपर्यंत पोहोचलेला असतो आणि छोट्याशा पंचाच्या चुकीमुळे जर असं जर ते 15-20 वर्षाच्या कष्टावर जर पाणी फिरत असलं तर राग येणं साहजिक आहे त्या गोष्टीचा. पण तो राग असा व्यक्त करण्यापेक्षा त्यांनी समर्थकांनी त्या पंचांवरती व्हिडिओची द्वारे बघण्याची मागणी करायला पाहिजे होती. व्हिडिओ कुस्तीतली व्हिडिओ बघून मग त्याचा निकाल द्या अशी एक थोडी मागणी केली असती तर जरा बरं झालं असतं असं मला वाटतंय. पण पंचांची पण घाई झाली की कुस्ती झाल्या झाल्या लगेच निकाल त्यांनी द्यायची गडबड केली, त्यामुळे हा प्रकार सगळा घडला पुढे असं मला वाटतंय.
chandraharr, आपण शिवराजची प्रतिक्रिया देखील बघितली, ते म्हणतायत की तुम्ही पुन्हा एकदा रिप्ले करून बघावं आणि आम्हाला देखील दाखवावं, जर आम्ही बघितलं आम्हाला मान्य झाली हार तर आम्ही आमची हार मान्य करू. नेमकी पुढे प्रोसेस काय असते, जर तुम्हाला रिप्ले करून बघायचं असेल तर पुढे नेमकं काय करावं लागतं?
तो तेवढी संधी आपल्या म्हणजे प्रत्येक पैलवानाजवळ असते की त्याचे कोच असतील त्यांनी तो आक्षेप नोंदवावा लागतो तिथं. आक्षेप नोंदवल्यानंतर व्हिडिओद्वारे त्या कोचला किंवा त्या पैलवानाला ती व्हिडिओ दाखवली जाते आणि त्याचं समाधान झाल्यानंतर मग तो निकाल दिला गेला जातो. पण इथं काय झालं की तो आक्षेप न बघता त्याच्या आक्षेपाकडे दुर्लक्ष करून डायरेक्ट निकाल जाहीर केला, त्यामुळे मला वाटतं हा प्रकार घडलेला असावा पुढचा सगळा.
chandraharr, जर का पुन्हा एकदा रिप्ले करून त्यांनी बघितलं आणि निकाल जर का काही वेगळा देण्याचं इथं ठरलं तर असं होऊ शकतं का, म्हणजे रिप्ले बघितल्यानंतर निकाल बदलू शकतो का?
नाही, आता बदलू शकणार नाही असं मला वाटतं, कारण 3 रेफरी असतात, 3 पैकी दोघांचं एकमत झालं की हा निकाल तो मान्य करावाच लागतो. त्यामुळे मला वाटतं की आता काय होऊ शकेल असे चान्स नाही आता अजिबात.
निश्चितच.